हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची आज मस्त सुरुवात झाली होती, म्हणजे कामातच गेला. कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आता इथे घेतला आहे स्वयंपाक करायला. तर पार्टी अचानक ठरली पार्टी द्यायचं म्हणून. तर कसली, तर मी जॉबला लागलेली, योगायोगाने सुट्टी पडण्याच्या एक दिवस अगोदर पेमेंट झाला, त्यामुळे म्हटले पैसेसुद्धा होते, तर पहिलं पार्टी आज देऊनच टाकले, कारण खूप दिवसांपासून यांची पार्टी पेंडिंग होती, कंटिन्युअसली काही नाही काही कारणाने ढकलली जात होती, तर त्याच्यासाठी. तर आता इथे स्वयंपाक करायला घेतला आहे, इथं कुकर लावलाय, इथं पीठ मळायला ठेवलंय, सासूबाईंना चिकन आणायला पाठवलंय आणि म्हटले प्रतीक्षासुद्धा नवीनच आहे तर तिलासुद्धा बोलवते, कंटाळी आहे घरी, तर त्याच्यासाठी म्हटले या सर्वजणच या. तर आता तयारी करायला घेते. तयारी म्हणजे आता बऱ्यापैकी झाली, आता कालवणाची तयारी फक्त.
तर कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की सकाळपासूनची कामं झाल्यानंतर आता इथे लागले होते स्वयंपाक करण्यासाठी. जरा के थंड पाण्याने आंघोळ केली, जरा शांत वाटलं, कारण खूप जास्त गरम होत होतं. सकाळपासून तर माझी कामं आवरण्यातच चालू होतं, घराची साफसफाई. आणि मी काल सांगितलं सुद्धा की सासूबाई आणि मिस्टर गेले होते गोधड्या धुण्यासाठी, म्हणतात त्यांनासुद्धा थकल्यासारखं झालं आहे, दिवसभर जेवण वगैरे व्यवस्थित झालेलं नव्हतं, त्यामुळे त्यांनासुद्धा थोडंसं सरप्राईज भेटेल. दुसरं असं की प्रतीक्षाला सुद्धा बोलवायचं होतं, म्हटले तीसुद्धा कंटाळते म्हणून तिलासुद्धा घरी बोलवायचं होतं, तर तीसुद्धा येऊन जाईल. त्यानंतर माझा पगार झाला होता, सुट्टीच्या एक दिवस अगोदर झाला होता, त्यामुळं असं वाटलं की सर्वांना पार्टीसुद्धा देऊन टाकू, तशी बरीचशी रिझन होती, त्यामुळं आता ते स्वयंपाक करण्यासाठी घेतला होता. बाकीचा अर्धवट तयारी झाली होती, म्हणजे बाजूला भात झाला होता, दुसरं असं की पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आणि सासूबाईंना ते चिकन आणण्यासाठी पाठवलं होतं. तर आता इथं चिकनासाठी आळणी पाणी करायला ठेवलं होतं. नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने मी चिकन करते की रस्सा आणि सुका वेगळा, तर त्याच पद्धतीने ते करण्यासाठी घेतलं होतं. आणि सर्वांना बोलवलं सुद्धा लवकर या म्हणून, आईला सांगितलं, श्रीकांतला सांगितलं होतं आणि सर्वांना म्हटलं होतं की लवकर येऊन थोडंसं गप्पा वगैरे मारू, थोडासा टाईम स्पेंड करू, कारण सध्याच्या गडबड, त्यांचीसुद्धा गडबड असते, माझीसुद्धा गडबड असते, त्यामुळं आता जास्त एकमेकांना टाईम भेटत नाही. आईसुद्धा जॉबला जॉईन झालेली आहे, मीसुद्धा, त्यामुळं म्हटले तेवढंच छोटीशी का होईना पार्टी होईल.
आता चिकन शिजायला झाले घालून, इथं बघा आणि पाणी ठेवलंय, पीठ माझं इथं मळून ठेवलंय. आता मसाला करून घेते पहिला पीठ. म्हटले आई लवकर आलेच तर आईला चपात्या करायला लावल्या असत्या, सासूबाईंना म्हटले तेवढ्या चपात्या करा, म्हणजे एक साईडला माझं व्हेज जेवण आणि चिकनचं कालवणाचं होऊन जाईल. तर त्यांना पण थकल्यासारखंच झालंय, बघू आता कोण करतंय, नाही तर माझ्यावरतीच वेळ येणार पुन्हा. म्हटले प्रतीक्षा येणार आहे, नको पहिल्या टाईमला आपल्या इथं कामं वगैरे करायला, मग ते काय होतं मूड जातो. असं खूप साऱ्या वेळेस असं पाहते मी लेडीजच्या बाबतीत बोलणं की सासरच्या माहेर नवऱ्याच्या नातेवाईकांकडे जायला नकोच वाटतं, गेलं तरी कामच करायला लागतं. म्हणजे हे जुन्या बायका असतात, तर मी असं खूप लेडीजच्या तोंडातून ऐकतो, मग त्यामुळं ते असं बोलू नाही बोलू पण चांगलं नाही वाटत. पहिल्यांदाच आपल्या घरी येणार लगेच काम, जरी नंदेचं नातं असेल तरी एक दिवस आराम, तिला पण नवीन आहे अजून, तर त्याच्यासाठी म्हणून म्हटले जेवढं लवकर होईल मला तेवढं लवकर आवरण्याचा प्रयत्न करते.
मसाला करते.
आता इथे बाकीचे सर्वजण निघून आले होते, म्हणजे आई आली होती, प्रतीक्षा पण आली होती दिसत असेल. आणि इथं माझी चालली होती स्वयंपाकाला तयारी. बऱ्यापैकी टाईमच झाला होता करण्यासाठी. होईल होईल निवांत असं म्हणून म्हणून पटापट टाईम निघून गेला आणि इथं बऱ्यापैकी वेळ झाला होता. तर सासूबाईंनासुद्धा खूप थकल्यासारखं झालं होतं आणि आईला पण वैतागल्यासारखं झालं होतं दिवसभर गोधड्या वगैरे धुवून. तर त्याच्यामुळे दोघींची काही मनस्थिती नव्हती चपात्या करण्यासाठी. शेवटी म्हटले जाऊ दे मरू दे मीच करते. प्रतीक्षा म्हणत होती की द्या करते म्हणून मी, तर मी सांगितल्याप्रमाणे म्हटले जाऊ दे, पहिल्यांदाच आपल्या घरी येते आणि लगेच कामाला लावणं चांगलं वाटत नाही, कधीतरी ठीक वाटतं, खूप इमर्जन्सी असेल आणि पहिल्यांदाच आलेली तर त्यामुळं मग मी तिला करून दिलं नाही, तर तिने ऐकलं नाही. ही तर मला म्हटले द्या तुम्हाला ॲटलिस्ट गप्पा मारत मारत भाजूनसुद्धा देते. तर त्याच्यामुळं असं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खूप वेळा असं असं होतं की कुठं बाहेर आपण गावाला गेलो कोणाच्या आणि तिथेसुद्धा आपल्याला काम करायला लागणार असेल तर असं वाटतं मोरदे कुठं जाण्यापेक्षा ते आपलं घरच बरं. तर त्यामुळं आणि म्हटलं एक दिवस थोडासा तिला आरामसुद्धा. इथं चपात्या झाल्या आणि आता ते घेतल्या होत्या भाकरी करण्यासाठी. हे सर्व रिझन तर सांगितलंच की मी कशामुळं पार्टी देणार होते किंवा काय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुधवारचा दिवस होता आणि लगेच गुरुवारी मिस्टरांचा बड्डेसुद्धा होता. तेव्हा म्हटले दुसऱ्या दिवशी मला काय टाईम भेटणार नव्हता, जॉबला जाणार तिथून पुढे येणार कधी काय कधी. तेव्हा अचानक असं ठरलं की केक वगैरे आणून ठेवू, रात्री बारा वाजता केक वगैरे कटिंग करू, त्याच्यानंतर इथं बाकीच्यांना सर्वांना जेवणसुद्धा होईल, बाकीचे सर्वजण आलेलेच आहेत, तर म्हणजे सर्व गोष्टी मिळून आल्या होत्या. तर त्यामुळं मयुरीला सांगितलं होतं की केकसुद्धा घेऊन ये म्हणून. पटकन लक्षात आलं की अरे बारा वाजता आपण केक कट करू शकतो, दुसऱ्या दिवशी पुन्हा पॉसिबल होईल नाही होईल, कारण मला तिकडनं येण्यासाठीच लेट होतं तर त्याच्यासाठी. तर आता इथे चपात्या भाकरी सर्व करून झाल्या आणि आता इथे घेतलं होतं रस्सा भाजी करण्यासाठी आणि ग्रेव्ही करण्यासाठी. तर तीच इथं माझी चालली होती तयारी. तर नेहमी ज्या पद्धतीने करते सर्व मसाला तयार करून घेतला होता जो मी चिकनसाठी लागतो तो पहिला आणीबाणी करून घेते, त्याच्यामधले जे पीस असतात ते बाजूला काढून घेते आणि फक्त जे रसा रसा असतो तो काढून ठेवते आणि त्याच्यानंतर त्याचं कालवण करते. म्हणजेच मी मागे पण एकदा म्हटले होते की माझी एक कोल्हापूरची मैत्रीण आहे, तर तिच्याकडून ह्या पद्धतीने चिकन करायला मी शिकले होते. सर्वजण आवडीने खातात, म्हणजे थोडंसं दोन वेगवेगळ्या प्रकारे खायला भेटतं असं, फक्त रस्सा वेगळा आणि सुक्का वेगळं. तर त्यामुळं तर आता इथे एक साईडला दोन्ही साईडला तीच माझी तयारी चालली होती. व्हेजसुद्धा करायचं असतं, हाच गोंधळ होतो माझ्याकडे स्वयंपाक करायचा असला व्हेजसुद्धा करावं लागतं, नॉनव्हेजसुद्धा करावं लागतं, त्यामुळं कंटाळा येतो. एकच असेल तर पटकन होऊन जातं, व्हेज नॉनव्हेज दोन्हीचा थोडासा गोंधळच होतो करत असताना.
केक कटिंग आल्यापासून यांच्याशी बोलणंच झालं नाही.
तुझी छोटी खुर्ची घे ना, लाकडी खुर्ची, आरवीची लाकडी खुर्ची.
जायच्या टायमावरती झोप आली खूपच, वैतागले बसून बसून, बारा वाजलेत.
तर तो बाबा बाबा देतो तुला, बाबा.
तर बघा सगळे दमले ते, थकले ते, तर त्यामुळं तशी जेवण झाली, सर्व भांडे वगैरे घासून झाले. आरवीचा काही गोंधळ चाललाय काय माहिती.
लवकर घेऊन ये तुझी खुर्ची.
आरवीला खुर्ची,
आणा ना ती, तिला उचल ना.
आरवीचं पोट भरले का नाही ते पे पे सुरी घेऊन बघा तयारी बघ.
सर्वांनाच थकल्यासारखे झालं होतं, असं वाटत होतं कधी आवरते, कारण गोधड्यातून आल्यानंतर खूप थकल्यासारखं होतं, त्याच्यानंतर वाढलेलं ऊन, तर त्यामुळे प्रत्येकजण म्हणत होतं पटकन आवरून घ्या, खूप झोप आल्यासारखं झालं, पळबळ सर्वजण. आणि सर्वात महत्त्वाचा जे बर्थडे बॉय होते तर त्यांनासुद्धा खूप थकवा आला होता, ते पण म्हटले लवकर आवरणार आणि लवकर झोपणार. तर इथं सासूबाईंनी मी सर्वांनी त्यांना ऑप्शन करून घेतलं आणि त्याच्यानंतर इथे केक कट करण्याची तयारी सुरू झाली.
किती गोड बाळा.
ओढू नको लगेच.
कसं कापायचं?
घे चल, केक कट कर, कट कर कर.
कसं बोलतात?
Happy
कसं कापा?
बोल ना.
birthday
असा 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 असा.
To you, happy birthday dear,
happy dear Daji, happy
happy birthday to you.
अरे
Aarvi, happy birthday Aarvi.
अरे वा,
अरे अरे अरे,
का बरं म्हणले डार्क आहे?
अरे बापरे, तो केवढा मोठा.
अरे वा,
तो म्हणला तो तो म्हणला बाई.
काय तू
अरे वा.
केक खा. तू घे प्रतीक्षा,
मामाला दे की केक,
तुला घे ना, तुला पण घे ना.
केक घे.
मामाला दे की केक. तो ही चोरून चोरून एक दे पाहिजे.
तुला घे ना थोडंसं घे.
खा खा दे.
ती बघ, ती बघ.
हा, दे मामाला दे. आणि आईला thank you.
Thank you.
त्या आईला म्हणलं मला चालेल. परत एक, परत एक एवढी एवढी केक चारते पप्पांना.
आरवीला कोणीच गिफ्ट नाही आणले.
पप्पांना थोडासा द्या.
आरवीचा आला ना आता येईन बर्थडे.
इथं आरवीला असं वाटत होतं की जसं काही सर्व केक तिच्या पप्पांनाच भरवावा का काय. जेव्हापासून केक कट केला होता ते पप्पांनाच खायला घालत होती. तर असंच असतं, मुलींना पप्पांचा जो लळा असतो तो सर्वात जास्त असतो. मी पाहते की माझ्यापेक्षा पप्पांना ते खूप जास्त जीव लावते. काही जरी केलं तरी पप्पांना देतं या सर्व गोष्टी. आता हे सर्वजण जाण्यासाठी निघाले होते. खूप जास्त थकल्यासारखे झालं होतं त्यांना, वैतागलं होतं, असं झालं होतं, म्हणतात कधी जातोय कधी झोपतोय. श्रीकांताचा चेहरा बघत असेल पूर्णपणे उतरला होता. दिवसभर लागलेला ऊन, त्याच्यामध्ये गोधड्या धुवून दुखत असलेला अंग, त्यामुळे त्यांची कंडिशनच नव्हती की गप्पा मारू शकेल. आणि इथं पुन्हा आरवीचं चाललं होतं, त्यांच्या मागं लागायला लागली होती.
या उद्या ये म्हणा, उद्या ये.
आणणार आहे ना आमची गाडी, तिला काय झालं काय?
काय म्हणा माऊला म्हणा, माऊ उद्या ये. हा
तू येच आमच्या गाडी बसायला मग.
आरवी, आरवी,
काय म्हणतो?
तुझा मोबाईल घेतला का?
आरवी, Bye bye.
तुमचा घेतला का?
Bye कर मग.
Bye bye.
Bye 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 कर मामाला.
Good night म्हणा, good night. गुड नाईट कर, गुड नाईट कर, गुड नाईट.
ना पप्पा मस्त झोपले असेल
Bye
Bye bye.
Bye bye कर.
I love you, I love you.
तुम्ही त्याच्यावर बसा.
Aarvi, Aarvi बसते ना
हम्म.
बाय बाय.
बेबी.
बाय बाय कर की, bye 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 कर.
तुमची माणसं लय लवकर भेंडराच्या झोपाने आता आहे ना.
I love you,
जमत.
I love
I love you.
जा जा.
म्हणजे तुला व्हिडिओ कॉल मध्ये ते बदाम
I love you
ए जा त्याच्या पाठीमाग
करणारच नाही मी जा.
I love
पाठीमाग पाठीमाग.
हम्म.
चला नीट जा, नीट जा ग. झाला आता सर्वजण गेले, आई पण गेली.
एक एक टिपका लावला होता म्हणजे लागलंच नाही बघ.
इथं ह्यांचे पण आता दमले काय हो, दमल्यासारखं झालंय, थकल्यासारखं झालंय, कलरच चेंज झाला एका दिवसात उन्हामध्ये.
काय हा गोदाड्या धुवाय गेलतो ना त्याच्यामुळे.
तर त्यामुळे सर्व मी पहिल्यापासून सांगितलं, अजून आतमध्ये पण नाही घेतल्या.
तेव्हा तिथं ठेवलं तेव्हा त्या गोदाड्यांचा ढीग लावलाय. काही घरात घेतल्यात, आता घ्यायचे घरात.
तोंड उशीर.
बुरशी आहेत.
हम्म.
हम्म, छान आहे ना?
तर आता झोप यायला लागली, तर झोपून घेते.
चटईवर हातरून ठेवतो.
पुन्हा उद्या टिकली वाकडी झाली, उद्या लवकर उठायला लागणार.
आता झोपायचं.
तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.
बारा वाजले वाजले.
वाजली.